पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
जून महिन्याच्या सुरुवातीपासूनच पावसाचा लपंडाव सुरू आहे. राज्यातील काही भागात चांगला पाऊस पडतोय तर काही भागात शेतकरी अजूनही पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. हवामान विभागाकडून दररोज पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सत्तावीस जून रोजीही राज्यातील विविध भागात पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागाने सांगितलंय. पाहुयात सत्तावीस जून रोजी राज्यात हवामानाची स्थिती कशी राहील. कोकण विभागातील तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मुंबई, पालघर, ठाणे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता असल्याचं असल्याने पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर रायगड आणि रत्नागिरी या दोन्ही जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. पश्चिम Maharashtra तील पुणे, सोलापूर, कोल्हापूर, सातारा आणि सांगली या सर्व जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पुणे घाटमाथा आणि सातारा घाटमाथा या दोन्ही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता असल्याने पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच कोल्हापूर माथ्यावर येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि जालना या दोन्ही जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. त्यामुळे पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. इतर उर्वरित जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. उत्तर Maharashtra तील नाशिकमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, घाटमाथा या ठिकाणी या सर्व ठिकाणी वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यामुळे सर्व जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.